मी सादर होत आहे. आणि आपला हा दिंडी सोहळा देहू ते पंढरपूर हा चालत असलेला दिंडी सोहळा खूप आनंदाने फार उत्सुकतेने चालू आहे. या सोहळ्याचं काय मी पामर वर्णन करू, हे अवर्णनीय काम आहे. माझ्याकडून काय वर्णन करता येणार नाही मला. मी काय प्रवचनकार नाही, कोणता कवी नाही, पण आले भागात तो करीतो, तुझे नाम उच्चारितो. आज मला काय मुक्काम माहीत नाहीत, गावाचं मा नाव माहीत नाही, कोणी यजमानाचं नाव माहीत नाही.
बेलवाडी.
हे
बेलवाडी पवार
बेलवाडी पवार वस्ती.
वस्ती. दहाव्या दिवसाचा.
आणि ही दहाव्या दिवसाची सेवा माझ्याकडे आली. आणि आजच्या सेवेसाठी आपण एक अभंग निवडू. साठविला हरी जी ही हृदय मंदिरी, त्याची सरली रझार झाला सुफल व्यापार. हरी आला हाता मग कैची भय चिंता, त्याची सरली रझार झाला सुफल व्यापार. तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी, काही उरोने दिउरी, त्याची सरली रझार झाला सुफल व्यापार. सांगायचं तात्पर्य म्हणजे हा भक्तियोग काय भक्तियोग आहे, संत महात्म्याने आपल्याला काय शिकवणी दिल्या आणि या दिंडीतून पायी दिंडीतून काहीतरी आपल्याला घेण्यासारखं असतं. घरचं वेगळं आणि सोहळ्यातलं वेगळं. सोहळा कशाला म्हणत असते? सोहळा म्हणजे त्याला विटाळच नाही, त्याला सोहळं म्हणते. नाही त्या विटाळा अखंड सोहळी, उपाधी वेगळे जाणीवेच्या. घरच्या ज्या असतात त्या भानगडी त्या सगळ्या उपाध्या सांगाव, उपाध्या असतात. आणि सोहळ्यात निरस, जसं निरस दूध असतंय बिगर पाण्याचं, तसा हा बिगर पाण्याचा म्हणजे निरस भजन, नामस कीर्तन, प्रवचन. या भक्तियोगाला काय म्हणते? निरस दूध. जसं राजहंस आणि कावळा हे दोन पक्षीच आहेत. राजहंस काय करीत असतो? राजहंस पाण्यातलं दूध दूधच पित असतो, ते कावळ्याला जमत नाही. तसे ह्या सोहळ्यातले माझ्या समोर बसलेले सगळे राजहंस समजा. राजहंसासारखे बसलेले जे आपले दिंडीतले वारकरी काय नामचिंतन सांगणार कर करतेत, काय वाटचा आनंदाचा सोहळा आहे तो. त्या सोहळ्याचं वर्णन मला करता येणार नाही, इथे माझी वाणी कमी पडेल. चला आपण थोडं अभंगाकडे वळू. साठविला हरी जी हृदय मंदिरी, त्याची सरली येरझार झाला सुफल व्यापार. आता सांगायचं काम नाही, कोणाला घराचं ध्यान येतंय का? एका सुद्धा माणसाला घर आठवत नाही. आमच्या काकड्याच्या भजनात आहे, नाठवे घरदार तहान पळाली भूक. आमच्या भजन्याला काय खाल्ले, कुठं पाणी पेलेत, किद्दाच्या आपल्याला कोणता वार आहे. आमचे दिंडीचे मालक पोपटराव मामा माने हे मला विचारतात कोणता वार आहे आज. <laughs> अहो मी त्यांना सांगलं, मीच ध्यानावर नाही तर तुम्हाला वार सांगू कसा. असे आपल्या दिंडीतले वारकरी देहीच विदेही भोगू दशा, जसं इतके तल्लीन झालेले आहेत त्यांना वार माहित नाही, काय खाल्लंय ते माहित नाही. इतका भक्तियोग आणि हे एवढा भक्तियोग मी काय वर्णन करू या भक्त भक्तीचं. या भक्तीत आपल्या हृदयातच हरी येऊन बसल्यासारखा मला वाटतो. म्हणून आजच्या सेवेसाठी हा अभंग मी निवडला. साठविला हरी जी हृदय मंदिरी. हृदयात देव कोण कोण बसिला होता? पहा मागच्या भक्ताची यादी. जनाबाईने हृदयात देव कोंडून ठेवला होता. धरीला पंढरीचा चोर, गळा बांधोनिया दोर, हृदय बंदी खाना केला आत विठ्ठल कोंडीला. मला काय संस्कृत सांगता येणार नाही, मी नुसत्या अभंगावरच बोलत असतो, कारण मला अभ्यास कोणता केलेला नाही. मी फक्त मला जे परमेश्वर बुद्धी देईन तितकंच बोलतो मी. मला प्रवचन कसं आहे, मी प- कधी प्रवचन केलेलं नाही, ही पहिली वेळ आहे माझी. पण सेवेला काय नाही म्हणायचं.
इतर कामाला आपण कशातही हो म्हणतो, परमार्थाच्या भगवंताच्या कामाला कधी नाही म्हणायचंच नाही. म्हणून मी आज सादर झालो सेवेला, मला काही सेवा जमणार नाही. असो, सावत्या माळ्यानं पुन्हा हृदयात देव ठेवला होता. ज्ञानोबा आणि तुकोबा परीक्षा पाहू लागले. देव गेले सावत्याच्या मळ्यात. कुठे म्हणले देव, कुठे म्हणले देव. देव म्हणले मला थोडी लपायला जागा दे सावत्या. त्याने हृदय फाडून सावत्यांना जागा दिली देवाला हृदयात. तसं जास्त काही उदाहरणं मी सांगणार नाही, मला येतही बी नाही. मी दोनच उदाहरणं तुम्हाला सांगणार. तशा आपल्या दिंडीतल्या सगळ्या वारकऱ्या वारकऱ्यांनी हृदयात देव ठेवल्यासारखा मला वाटतो. मग आपल्या हृदयात देव म्हणल्यावर आपल्याला कोणती अडचण आली का आतापर्यंत? आपली दिंडी चालली कशी? एकदम अशी झेलतच दिंडी चालली. याला काय कारण आहे? त्याची सरली रझार झाला सुफल व्यापार. आणि अशी जर भक्तियोग जर आपला पंढरपुरापर्यंत गेला तर आपल्याला काही अडचण येणार नाही, आपली वारी सफल झाली असं मी समजतो. मग हरी आला हाता मग कैची भय चिंता. तुम्हाला कशाची चिंता आहे आता? काहीच चिंता नाही. चिंता ती पळाली गोकुळा बाहेरी, प्रवेश भितरी केला देवे. आपल्या हृदयात जर देव आला तर कशाची चिंता? चिंताच नाही. चिंता काय करीत असती? थोडं खाली येऊन बोलतो. चिंता ही जिवंत शरीराला जाळीत असती. चिंता, ज्या माणसाला चिंता येते का जेवण गोड लागतंय का? पण आपल्याला कशाची चिंता नाही. आपण सगळे आनंदित आहेत, आपण सगळे वारकरी प्रफुल्लित आहेत. आणि हा भक्तियोग पांडुरंगाच्या कृपेने असाच चालत राहा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या प्रवचन रूपी सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल. श्री माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. झाला डोक्यात चालती काय होत नाही याला. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञान.